पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भात मोठी अपडेट. राज्यातील सर्वात मोठ्या पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात. एकोणीस जूनपासून सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू. तयारीला लागा. राज्यातील सर्वात मोठ्या पोलीस भरती प्रक्रियेला बुधवारी अर्थात एकोणीस जूनपासून सुरुवात होणार आहे. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबविण्यात येणार असून गेल्या काही महिन्यांपासून पोलीस विभागाकडून अर्ज मागवण्यास सुरुवात झाली आहे. ज्यानंतर आता अखेरीस एकूण सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन अर्ज मिळाले. त्यामुळे बुधवारपासून राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. दरम्यान बँड्समन पदासाठी रेकॉर्ड ब्रेक अर्ज दाखल झालेत. यासाठी रिक्त जागा आहेत एक्केचाळीस, अर्ज आले आहेत बत्तीस हजार सव्वीस. तर शिपाई पदासाठी रिक्त जागा आहेत अठराशे आणि यासाठी अर्ज दाखल करण्यात आले आहेत तीन लाख बहात्तर हजार तीनशे चौपन्न. चालक पदासाठी रिक्त जागा आहेत एक हजार सहाशे शहाऐंशी, तर इच्छुक उमेदवारांचे अर्ज आले आहेत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे. पोलीस शिपाई पदासाठी रिक्त जागा आहेत नऊ हजार पाचशे पंच्याण्णव, अर्ज आले आहेत आठ लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी. शीघ्र कृती दल रिक्त जागा चार हजार तीनशे एकोणपन्नास, अर्ज आहेत तीन लाख पन्नास हजार पाचशे ब्याण्णव, ज्यामुळे या पदासाठी सुद्धा मोठी स्पर्धा होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या पोलीस भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगारांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कारण ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेत यामध्ये चाळीस टक्के उमेदवार हे उच्च शिक्षित असल्याची माहिती समोर आली आहे. तर काही उमेदवारांनी शासकीय नोकरीचे आकर्षणाने सुद्धा हे अर्ज भरले असावेत, ज्यामुळे इतके अर्ज भरण्यात आल्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाचे वातावरण तयार झाले आहे. भरती प्रक्रियेदरम्यान पाऊस पडल्यास त्या विद्यार्थ्यांना पुढील तारीख दिली जाणार असल्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे. तर उमेदवाराने एका पदासाठी एकदाच फॉर्म भरणं अपेक्षित असून विविध पदांसाठी फॉर्म भरल्यास दोन्ही ठिकाणच्या मैदानी आणि परीक्षेची तारीख एक येणार नाही याची काळजी देखील घेतली जाणार आहे, असंही पोलीस विभागाकडून प्राथमिक माहिती देण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे या सर्वाधिक मोठ्या पोलीस भरतीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.